हाय नमस्कार भाऊ बहिणींना. गेलतो बघा भाऊ बहीण गावाला बाजार आणा गेलतो बाजार आणला बघा बाजार भावा बहिणींना. केळं आणले होते, केळं हाताला आणि चार केळं आणले होते मी दहा रुपयाचे आणले. भजे जिलबी आणले, खजी बिजी आणली भाऊ बहिणींना. आता भाऊ भावा बहिणी आता उद्यापासून कामं जायचं म्हणल्यावर म्हणतो भाजी बिजी आणावी. कोण भाजी आणली
केवढ्याला पेंडी भाजी ती?
दहाला.
चांगली आहे भाजी.
हम्म. चांगलं आणली.
फुलावर कशाला आणला?
डबा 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 आला होता मला.
कोथमीर तर केवढाले पेंडी.
कोथमीरची पेंडी.
देशी नाही कोथमीर.
आता देशी कुठं गावायचं तिथं
डपऱ्याचे डपरे आहे.
भावा बनवून आता आणला बाजार तर निवाडतो डब्याला. भावा बनवून नका डब्याला म्हणजे लागतं ना सकवाल वलाचीला काहीतरी. हे कारला आयला आवडतं म्हणून आणलं पावशेर. हे आणलं फ्लावर भावा बनवून
तुकडं ते अख्खा नव्हता काय तुकडं दिल्यात करून?
कापते ते ग ते करायला वजन. भावा बनवून आयला असल्या ह्याचे लय म्हणजे आयला त्या चिड आहे चिड असल्या मिरचीचे.
पण ते आणणारच मुद्दाम आले.
मी काय तुला आणले, मला आणले खायला.
मला काय झालं, ते ढोबळी मिरची केलती आणि लहान लहान होत्या पोरी हे राजू हे आणि ते ढोबळ्या मिरचीचं कालवण केलं आणि त्याच वेळेस मला झटका आलाय, झटका. ते अजून मी नीट व्हाय नाही, म्हणून त्या मिरचीची लय नफरत येते मला.
तुला येते, मला तर नाही. बाबा डबल आला होती मिरची सुकी केल्या मिरची होती डबल आला.
आता उठाय सुद्धा याय नाही मला. आता काय करू, उठलं की चकारतोय.
काय तुला बोलायचं?
लसूण नाही आणला.
लसूण वाचत की.
लय थोडा आहे आता, पुरायचा नाही.
किती काय दाखव. मग हा काय तोडा बघ, तोडच म्हणली. आणि तवर घालवायचा आणायचा बरोबर भावा बहिणींना.
मुश्किल झालाय जिना,
तुला का जाळायचं का पेटवायचं जिन्याला?
लय अवघड झालंय जिन्याचं.
भावा बोलू ना हे का नाही बटाट्यानं याला वात येतो वात. डबल आणलं मला डब्याला बटाटा.
किती वांग टमाटे टाक तिकडच फ्रीज मध्ये, लय आठ ते.
त्याचा का लगेच त्या जागा ते करायचा वापर.
काय कालवणात टाकलेलं मला नाही आवडत बघ.
नसपटा त्या मोकळ्यातच किती टमाटर आले ते सात
केवढे ते टमाटे?
दहाचे टमाटर बरं आहे ते गोल गोल. बाबा बनवणं काही
शेंग शेवग्याची.
शेवगा बाबा शेवगा शेंग मला आवडतं खायला. बघ शेवगा शेंग आणली या.
वाटाणा भेंडी.
ते तसला घेवडा नसतो काय रे?
वाघ गाव घाबरा ना आता येत.
मग योगीच्या इकडं अजून येतोय.
इकडे येतंय आपल्याकडे काय कुठला दमलं की हुडकू हुडकू जेवढा.
खरं त्याचं कालवण लय भारी, मला लय आवड.
हो आता पण कुठं आणू नुसतं. वाटाणा अर्धातला भात तो अजिबात करत नाही, मसाले भात असला वाटाणे टाकून करायचे.
करू की आता. सुधरणात मला आता काय तर काय पहिल्या करू वाटत नाही, मूडच येत नाही करायला मला काय. माझ्या यत्नानं मी एकली या.
भाऊ बनवून डॉक्टरने लय केलं पण काय आता फरक पडना म्हणलं.
आज जायचं होतं ते सांगितलं होतं तिथं, तर तो गेला इंदापूरला.
काय काय करायचं?
बघू आता तिथं एकदा जावं मग काय काय बघू काय सांगते ते. ही किडका लय निघतो र घेवडा.
निघतं तेवढं काढायचा.
ती पिशवी घे बरं इकडं गाड्या.
कुठली?
अडकवा लोक नाही, कशी काय आणली पिशवी?
बांधून आणले. खोकला लागला. तर नका भावा बहिणींनो, असा आणलाय बघा बाजार. टोपडी मिरची, भाजी, कोथमीर, वाटाणा, कांदे, मिरची, फ्लावर, गवडा आणि वांग, कारलं आणि भेंडी, शेंग. भावा बहिणींनो, एवढं आणलं तर सांगा मला, मला जमतं का सांगा आणाय बाजार. आयचं आय काय आयचं आयला उठा बसत नाही म्हणा, ते कुठं येत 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 नाही ते कुठं माझ्याबरोबर. तर मी जातो एकटं भावा बनवून, मी मी सांगतो मला वय तर तर चला सांगा कसला असं बुक केलाय बाजार. चला बाबा, भावा भावा बहिणी, पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.